स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
मंत्री निलेश राणे यांची मृतक कुटुंबियांशी भेट, आरोपींवर कडक कारवाईचे आश्वासन. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील रोहिला पिंपरी दिवाळीच्या आनंदात अचानक उसळलेल्या हाणामारीने एक बळी घेतला. या दुःखद घटनेनंतर आज मंत्री निलेश राणे यांनी मृतकाच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि न्याय मिळवून देण्याचे ठाम आश्वासन दिले. दिवाळीत फटाके फोडण्याच्या किरकोळ कारणावरून दोन गटात वाद निर्माण झाला. वाद हाणामारीपर्यंत पोहोचला आणि या हाणामारीत मारुती डुकरे यांचा मृत्यू झाला. घटनेमुळे रोहिला पिंपरी गावात शोककळा पसरली आहे. आज मंत्री निलेश राणे हे स्वतः रोहिला पिंपरी येथे पोहोचले. मृतक मारुती डुकरे यांच्या कुटुंबियांशी संवाद साधत त्यांनी कुटुंबियांचे सांत्वन केले. याप्रसंगी बोलताना त्यांनी स्पष्ट सांगितले, हिंदू समाजावर कोणीही हल्ला करणार नाही याची काळजी राज्य सरकार घेईल. कायद्यानुसार आरोपींवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल. ते पुढे म्हणाले, आमचे पोलीस बांधव सक्षम आहेत, कुणालाही वाचवले जाणार नाही. घटनेतील सर्व आरोपींवर गुन्हे नोंदवले असून तपास सुरू आहे. गावात पुन्हा अशा घटना होऊ नयेत म्हणून पोलिसांकडून अतिरिक्त बंदोबस्त ठेवण्यात आलाय. मंत्री राणे यांच्या भेटीनंतर कुटुंबियांनी मंत्री राणे यांच्या भेटीनंतर कुटुंबियांनीही त्यांचे आभार व्यक्त केले. त्यांनी न्याय मिळण्याबाबत आशा व्यक्त केली. घटनेनंतर गावात तणावाचे वातावरण होते, परंतु पोलीस बंदोबस्तामुळे परिस्थिती नियंत्रणात आहे. मारुती डुकरे यांच्या मृत्यूने गाव हादरले आहे. आता सर्वांची नजर आरोपींवर होणाऱ्या कारवाईकडे लागली आहे. बातमीची पुढील अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनलशी जोडलेले रहा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जिंतूर व परभणी जिल्ह्याशी संबंधित सर्व ताज्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.
अतिशय योग्य पद्धतीने घेतलेली आहे. परत अशी कोण हिंमत आमच्या हिंदू समाजावर इथे करणार नाही, एवढी काळजी घेतली जाईल, एवढं शब्द देऊन तुम्हाला इथून जातोय. काय होणार नाही, तुम्ही भीतीमध्ये काय राहू नका. पोलीस जे काय पोलीस खातं म्हणून जे काय कारवाई करायची आहे, उर्वरित जे चार आरोपी आहेत त्यांना जे पकडून जेरीस आणायचे सगळ्या पद्धतीने होईल. आज बघा, ह्या अधिवेशन नागपूरला चालत असताना पण सरकारचा एक कॅबिनेट मंत्री तुम्हाला भेटायला आलाय ना, तुम्ही ह्याच्यातूनच समजून जावा की सरकार म्हणून केवढे ताकदीने हिंदू समाज म्हणून आम्ही तुमच्या मागे उभे आहोत. आम्ही जेव्हा ठणकावून सांगतो हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, तुम्ही सर्वात सुरक्षित हिंदू समाजाला ठेवण्याची जबाबदारी आमची आहे, कर्तव्य आमचं आहे, मूळ कर्तव्यच आमचं आहे. म्हणून तुम्ही त्याबद्दल निश्चिंत राहा. या केस संदर्भात पूर्ण पद्धतीने शंभर टक्के न्याय या कुटुंबाला देण्याची जबाबदारी आमची असेल. आणि पुढेही कोणीही माझ्या हिंदू समाजाकडे वाकड्या नजरेने बघणार नाही, एवढी काळजी शब्दापलीकडे कृतीतून घेणार मी. हा, म्हणून निश्चिंत राहा. ह्याच्यानंतर कोणीही जे मस्ती करतील ना, परत दोन पायावर घरी जाणार नाही, एवढी काळजी आमचे पोलीस खातं घेणार. एवढं काळजी माझी पोलीस खातं निश्चित पद्धतीने घेईल, एवढा विश्वास सांगतो. धन्यवाद. जय श्रीराम.